नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीने सोयाबीनची भाजी बनवू. खूप सोपी झटपट रेसिपी आहे, पण चवीला उत्तम. चला कशी बनवायची ते बघू. पातेल्यामध्ये पाणी, पाण्याला मस्त उकळी आली ना सोयाबीन मिक्स करून घ्या. गरम पाण्यामध्ये सोयाबीन घातल्यामुळे सोयाबीन मस्त फुलते. हे बघा, पाचच मिनिटात सोयाबीन छान फुललेली आहे. आता सोयाबीनमध्ये खूप सारं पाणी आहे. पाणी जर आपण निथळून नाही काढलं तर सोयाबीनला मसाले लागत नाही, त्यामुळे पा सोयाबीनमधलं पूर्ण पाणी निथळून घेऊया. हे बघा, या पद्धतीने सोयाबीनमधलं पूर्ण पाणी मी निथळून घेतलेलं आहे. चला आता मसाले लावून घेऊ. चवीनुसार मीठ, धना पावडर, लाल मिरची पावडर, हळद, लसूण अद्रक पेस्ट, एक चमचा बेसन पीठ. सर्व मसाले सोयाबीनला छान लावून घ्यायचे आहेत या पद्धतीने. सोयाबीनला मसाले मस्त लावून झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये एक पळी तेल, मसाला लावून घेतलेली सोयाबीन कढईमध्ये घालून घ्या. छान कढईमध्ये सोयाबीन ही दोन मिनटं परतून घ्या. या पद्धतीने मस्त सोयाबीन मी दोन मिनटं परतून घेतलेली आहे. हे बघा, मस्त सोयाबीन परतून तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल, आवडीप्रमाणे खडे मसाले, बारीक चिरलेला कांदा, खडे मसाले चांगले परतून घ्यायचे. नंतर कांदा, कांदा आपल्याला मस्त सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट घालून घेऊ. छान हे मिक्स करून घेऊ. अजून दोन मिनटं हे छान परतून घेऊ. आता मी इथे एक टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. हे बघा, ती मस्त मिक्स करून घेतलेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण ही मस्त मिक्स करून घेऊ. आता ही टॅमॅटोची प्युरी, हा मसाला जास्त वेळ आपल्याला परतून नाही घ्यायचा, फक्त एक ते दीड मिनटं हा मसाला मी मस्त परतून घेतलेला आहे. एक ते दीड मिनटं आपला इथे झालेला आहे आणि मस्त मसाल्याला कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आवडीप्रमाणे मसाले घालून घेऊ. हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, आवडीप्रमाणे मसाले घालून घ्या. इथे मी थोडीशी धना पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. छान मसाले मिक्स करून घ्या. आता आपल्याला इथे मसाले परतून घ्यायची काहीच गरज नाही. लगेच आपण परतून घेतलेली सोयाबीन घालून घेऊ. हे बघा, या पद्धतीने सोयाबीन मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया.
आवडीप्रमाणे पाणी. तुम्हाला आता जेवढी भाजी बनवायची तेवढं यामध्ये पाणी मिक्स करून घ्या. हे बघा, या पद्धतीने मस्तच एक ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेऊ. आता आपण हे सर्व मसाला छान मिक्स करून घेऊया. मस्तच सुगंध तर खूप छान येत आहे. झाकण ठेवू आणि पाच ते सहा मिनटं सोयाबीन मस्त शिजून घेऊ. सहा मिनटं झालेली आहेत. मस्त सोयाबीन आपली इथे शिजलेली आहे. छान मिक्स करून घेऊ. कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता आपण इथे कसुरी मेथी घालून घेऊ, म्हणजे मस्त आपल्या मसाल्याला कलर येणार आहे. आणि गरम मसाला छान मिक्स करून घेऊ. झाकण ठेवू आणि अजून दोन मिनिटाची वाफ काढून घेऊ. हे बघा, दोन मिनिटानंतर मस्तच आपल्या सोयाबीनच्या भाजीला कलर आलेला आहे आणि ही चवीला फार उत्तम झालेली आहे. एकदा तुम्ही नक्कीच बनवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर साध्या सोप्या झटपट रेसिपी असतात. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करायला विसरू नका. या पद्धतीने माझी सोयाबीनची झटपट चविष्ट भाजी बनवून तयार झालेली आहे. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. बाय.